sanjaygaikwad हे त्यांच्या वादग्रस्त विधानांसाठी ओळखले जातात. पाहुयात त्यांची वादग्रस्त विधानं.
आज राज्यातले मंत्री सगळे जीव तोडून नियोजन करतात, त्यांना मदत करायची, ते राजकारण करतात, खिल्ली उडवतात. कशा प्रकारे सरकार फेल होईल हे पाहतात, पण तुमच्या सरकार फेल होण्यामध्ये लाखो लोक मरतील त्याचं काय? आज ज्याच्या घरातला माणूस मरतो, ज्याच्या घरात जीव जातो, त्याला समजतं की आमचा करोना करोना काय. आणि म्हणून माझं भाजपच्या लोकांना आव्हान आहे की तुम्हाला तुमच्या जर मला जर करोनाचे जंतू सापडले असते तर मी devendrafadnavisच्या तोंडातून कोंबून टाकले असते. इतका तिरस्कार या लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. सत्तर वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लात घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही. तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीच नाही. म्हणून ताबडतोब या भुजबळला घरचा रस्ता दाखवा. तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही, फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन दोन हजारात विकले, दोन दोन हजारात, पाच हजारात, याच्यापेक्षा बरं झाल्यापेक्षा. अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आरक्षण संपवण्याची भाषा करून आले म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं, सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल. तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का?